आपको नहीं होता था ना ये पहले एक्सरसाइज?
तो बेंड हो रहे अभी.
ओके, आप नीचे भी नहीं बैठते थे ना? आप बैठते हो ना? अभी आपको कैसे लग रहा है योगा करके? बहुत अच्छा लग रहा है ना?
मैं एक महीना हॉस्पिटल में भर्ती होने वाली थी.
हाँ.
हाँ, डॉक्टर ने मुझे बोला.
ओके ओके,
यहाँ आई जब से
तब से ठीक है ना? ओके, आप नीचे भी नहीं बैठते थे ना?
नहीं बैठती थी, यहाँ आने से मैं बैठने भी लगी.
ओके,
और बराबर तबीयत से काम करती हूँ अभी.
ठीक है ठीक है. हाँ ना?
और चलने को भी जाती हूँ.
ओके ओके, ठीक है. 6, 5, 4, 3, 2, 1, relax.
Hi friends, तर फ्रेंड्स आता जे तुम्ही लेडीज बघितली असेल तिला ना फ्रेंड्स खालीसुद्धा बसता येत नव्हतं आणि आता ती फक्त 8 दिवस झाला आहे ती खाली बसून एक्सरसाइजसुद्धा करते आणि ती बोलतो डॉक्टरकडे जायची प्रत्येक महिन्यामध्ये, आता तिचं ते सुद्धा बंद झालेलं आहे फ्रेंड्स. ती तुम्ही स्वतःहून ऐकलं असेल तिला किती छान रिझल्ट आलेला आहे, किती जास्त वेट आहे तिचं. तर फ्रेंड्स तुम्ही पण जर दररोज एक्सरसाइज केली, तुमच्या खाण्यापिण्याकडे लक्ष ठेवलं तर तुमचंसुद्धा वजन कमी होऊ शकतं. तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला तुम्हाला थोडं थोडं करून एक्सरसाइज करा आणि तुमच्या नेहमीच्याच खाण्यापिण्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तुमचं जे काही जेवण आहे ते तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. शक्यतो संध्याकाळी लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दिवसभरात 3 लिटर तरी पाणी प्यायचंच आहे. जर जमत नसेल तर थोडं थोडं करून पण पाणी तुम्हाला सर्वात जास्त प्यायचं आहे. तर फ्रेंड्स हे सगळे जर तुम्ही रूल्स फॉलो केले ना तर बघा फ्रेंड्स तुमचं नक्की वजन कमी होईल. या एक्सरसाइजमध्ये ना फ्रेंड्स तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर सुरुवातच केली आहे तर तुम्हाला ना सुरुवातीला तुम्ही फक्त 10-10चे असे 3 सेट मारा आणि त्यानंतर हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. आणि तुम्हाला मी खूप सारे असे एक्सरसाइजचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला दिसतीलच. या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही कंटिन्यू केल्या ना आणि तुमच्या खाण्यापिण्याकडे तुम्ही लक्ष ठेवलं तर बघा तुम्हाला 8 किंवा 15 दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये फरक दिसेल. पण तुम्हाला एक्सरसाइज करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सुरुवातीला एकदम आरामशीर स्लो स्लो तुम्हाला योगा करायचा आहे. जास्त तुमच्या शरीराला ताण द्यायचा नाही आहे. जेवढं जमेल सुरुवातीला तेवढंच करण्याचा प्रयत्न करा, हळूहळू करा, कारण प्रॅक्टिस नंतरच करता येतं. कारण इथे पण खूप जणांना काहीही एक्सरसाइज येत नव्हत्या, पण जसं हळूहळू त्यांनी प्रॅक्टिस केली तसं त्या सगळ्या एक्सरसाइज आता कंटिन्यू करतात. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता किती जास्त एज असलेले लोकं येतात आणि ज्यांना ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहे त्या कपड्यांमध्ये येतात आणि त्या रेग्युलर येतात, एक्सरसाइज करतात. तर फ्रेंड्स तुम्हीसुद्धा तुमचं वजन कमी करू शकता, फक्त सुरुवात तर करा आणि घरच्या घरीसुद्धा तुम्ही हा सगळ्या एक्सरसाइज करू शकता. जर तुमच्याकडे जास्त वेळ नाही आहे तर तुम्हाला जेवढा वेळ देणं शक्य आहे तेवढा वेळ द्या. सुरुवातीला 10-15 असं करून तुम्ही एक्सरसाइज करू शकता. ज्या लोकांना नी प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांचा हाय बीपी आहे किंवा डायबिटीस आहे, थायरॉइड आहे, तर फ्रेंड्स तुम्हाला जर किंवा ज्या लोकांना बॅक पेन होत असेल, कमरेचा प्रॉब्लेम असेल, त्यांनी काही अशा एक्सरसाइज आहेत ना ज्या एक्सरसाइज करताना जर तुम्हाला वाटतंय की तुम्हाला तुमच्या हातामध्ये किंवा पायामध्ये किंवा कमरेमध्ये जर तुम्हाला दुखतंय आणि जर होतच नाही आहे तर तुम्हाला फ्रेंड्स ती एक्सरसाइज नाही करायची आहे, तुम्ही दुसरी एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. तुम्ही जर या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या दररोज केल्या ना, मी माझ्या चॅनलवरती खूप सारे असे एक्सरसाइजचे व्हिडिओ टाकलेले आहे, जेणेकरून तुम्ही त्या सगळ्या एक्सरसाइज केल्या ना तर बघा तुम्हाला 8 नाही तर 10 दिवसातच पण तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइज करायच्या आहेत. जर जास्त वेळ नाही आहे तर निदान 15-20 मिनटं तरी करा, पण रेग्युलर करा. सकाळी करा, संध्याकाळी करा, जेवढं कधी तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा केला तरीही चालेल. बघा, जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे ना तर तुम्हाला एक्सरसाइज ही केलीच पाहिजे. थोडा तरी तुम्ही तुमच्या शरीराची हालचाल झालीच पाहिजे, त्यामुळे थोडं का होईना पण थोडा व्यायाम करा. तर बघा, हे सगळे रूल्स तुम्ही जर फॉलो केले तर तुमचं वजनसुद्धा कमी होईल आणि तुमचे जे काही आजार असतील ना फ्रेंड्स ते पण कमी होतील. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता सूर्यनमस्कार करत आहेत. सुरुवातीला इथे सूर्यनमस्कार कोणालाही जमत नव्हते, पण हळूहळू त्यांनी प्रॅक्टिस केली, कारण सूर्यनमस्कार हे प्रॅक्टिस केल्यानंतरच येतं. सुरुवातीला तुम्हाला थोडं कठीण वाटेल बघायला, पण सूर्यनमस्कार कठीण नाही आहेत. जर सूर्यनमस्कार केलं तर तुम्हाला ना तुमच्या पूर्ण शरीरावरची जी काही चरबी आहे ना फ्रेंड्स ती लवकरात लवकर कमी होईल, कारण सूर्यनमस्कार हा संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो. जर तुम्ही एक्सरसाइज करताय तर सूर्यनमस्कार त्यामध्ये नक्की ॲड करा. आणि जर तुमच्याकडे अजिबातच वेळ नाही आहे तर निदान तुम्ही दिवसभरात 5 सूर्यनमस्कार केले ना तरीही चालतील. तर फ्रेंड्स, हे सगळे एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्हाला जर वेळ नाही आहे तर एक एक सेट मारा. समजा तुम्ही एक सेट मारताय, 20चा मारा, 30चा मारा चालेल, आणि दुसऱ्या एक्सरसाइजचा मारा. जर तुम्हाला 3-3 सेट नाही मारायचे आहेत तर तुम्ही एक एक सेट मारले तरीही चालेल. तर फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे सूर्यनमस्कार करत आहेत. काही लोकांना हळूहळू जसं जमतं तसं करतात, हळूहळू करतात. जे लोक फास्ट करतात, कारण त्यांना आता सवय झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला एक्सरसाइजचा तर नक्की लाईक करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच आहात आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे एक्सरसाइजचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही तुमचं वजन कमी करण्यासाठी तुम्हाला थोडी तरी मदत होईल, तुम्ही मोटिवेट व्हाल. तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.